सगळं तुमचं ऐकल्यानंतर सर्वात आधी आमच्या श्रीराम भाऊंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज तिथीनुसार वाढदिवस असल्यामुळे तुमचं नाव हे का ठेवलं असावं याचं रहस्य उलगडलं. पण वेगळं काहीच खरं तर दिलीप भाऊ आहेत, रमेश भाऊ आहेत, सुनीलजी मेहेर आहेत, वेगळं काहीच खरं तर सांगायची गरज नाही. मगाशी तुम्ही भाषणातही जो उल्लेख केला की सी वोटरचा सुद्धा सर्वे आलाय आणि जयंत भाऊ तुम्ही जो विश्वास व्यक्त केला की 2 लाखाच्या लीडने आपल्याला ही सीट काढायची आहे, पण हे होत असताना आव्हान खरोखर मोठं आहे. जरी सी वोटरचा हा सर्वे आला तर समोरच्या बाजूने संदीपराव खूप जास्त पैसा आहे, सत्ता आहे, आमदार तिकडे आहेत, मोठमोठे नेते तिकडे आहेत. हा हाच तुमच्यावरचा भरोसा आहे आणि त्या भरोशावरच आपण लढतोय. त्यामुळे जेव्हा तुम्ही बोलायला उभा राहिला तेव्हा कुठंतरी आदरणीय पवार साहेबांनी एका शेतकऱ्याच्या पोराला संसदेत पाठवलं. जेव्हा माझा एक सर्वसामान्य शेतकरी बांधव सांगतो का मला अमोल कोल्हेसाठी बोलायला उभं राहावंसं वाटतं, तेव्हा पवार साहेबांनी घेतलेल्या निर्णयाचे चीज झालं याचं समाधान मला मिळतं. कारण हा विश्वास जेव्हा माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवात येतो, काय दिलंय मी तुम्हाला? तुम्ही व्यक्तिगत माझ्याकडे कधी काम घेऊनही आला नाही, मी तुम्हाला कधी काम सांगितलं असेल, तुम्ही काही काम मला असं मला आठवत नाही, तुम्हाला काही वेगळं काही व्यक्तिगत ज्याला आपण आजकाल लाभार्थी म्हणतो असंही नाही. पण जेव्हा माझ्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य बांधवाला श्रीराम भाऊ वाटतं की हे पोरगं संसदेत गेलं पाहिजे, याला जनतेने निवडणूक हाती घेतली असं म्हणतात. कारण ही भावना, ही तुमची भावना फार महत्त्वाची. मगाशी जसा तुम्ही उल्लेख केला त्या पद्धतीनं गेल्या विधानसभेला जसा बाहेरचा सगळा प्रचार करायला जशी साहेबांनी जुन्नरच्या सभेत सांगितलं होतं सगळीकडे मागणी आहे, तीच परिस्थिती आत्ताही लोकसभेत आहे. लोकसभेत सुद्धा बाहेर फारच ठिकाणी जावं लागणार आहे. आणि हे होत असताना खरं तर ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचाच गड मजबूत, आणि गड मजबूत असेल तरच मुलुकगिरीला जाता येतंय. तर जुन्नरचा बालेकिल्ला तुमच्या प्रत्येकाच्या हातात आहे.
तुम्ही जर प्रत्येकाने 13 मे पर्यंत, तुषार भाऊ, तुम्ही प्रत्येक जण जर अमोल कोल्हे झालात तर किती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे मंत्री, राज्यातले मंत्री, केंद्रातले मंत्री येऊ द्या, जोपर्यंत माझी ही मायबाप जनता पाठीशी उभी आहे तोपर्यंत या शेतकऱ्याच्या पोराला संसदेत जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही, हे ठामपणे तुम्हाला सांगतो. आणि त्यासाठी 13 मे पर्यंत आपलं चिन्ह बदललंय, चिन्ह बदललंय. शिवजन्मभूमीचा माणूस हा स्वाभिमानी माणूस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या महाराष्ट्राला नाही, उभ्या हिंदुस्थानाला काय शिकवलं असेल तर ती निष्ठा शिकवली, तो स्वाभिमान शिकवला. आणि तो स्वाभिमान जर गहाण टाकून कोणी स्वार्थासाठी गद्दारी करत असतील तर त्यांना त्यांची जागा शिवजन्मभूमीचा प्रत्येक मावळा दाखवून देईल, याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि म्हणूनच फरक स्पष्ट आहे. तुमच्या समोर 2019ला मत मागायला आलो होतो तेव्हाही पवार साहेबांच्याच आशीर्वादानं, पवार साहेबांच्याच नावानं मत मागायला आलो होतो. पण माऊली शेठ 2019ला माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नावानं जे मत मागायला आले होते, हा, आज जी परिस्थिती आहे, आजची परिस्थिती जी काही आहे याला स्वार्थासाठी केलेली गद्दारी म्हणतात. आणि महाराष्ट्राचा इतिहास सांगतो, अभिमानानं तानाजी मालुसरेंचं नाव घेतो, येसाजी कंकांचं नाव घेतो, पण खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळांना आपण अभिमानानं इतिहास त्यांचा सांगत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती, तुम्ही सगळे जर पाठीशी ठामपणे उभं राहिलात, जर लहान लेकराला आईबापानं खांद्या उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय, त्या पद्धतीनं शिवजन्मभूमीचा मावळा म्हणून तुम्ही प्रत्येकाने खांद्यावर जर उचलून घेतलं तर पुन्हा शिवनेरीचा छावा म्हणण्यापेक्षा शिवनेरीचा छावा शेतकऱ्यांचा आवाज बनून संसदेत गरजत राहील याची तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो. आणि शिवजन्मभूमीचा अभिमान हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. 13 मेला निवडणूक आहे, तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह आपलं घरोघरी पोहोचू द्या. तुमच्या माध्यमातून ही निवडणूक आपण सगळेजण मिळून लढूया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.